आजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आता पहा ठळक घडामोडी. अवधान पुण्यनगरी येथे श्री कुलस्वामिनी कृपेने श्रीराम मंदिर समिती व समस्त ग्रामस्थ मंडळी अवधान व परिसरातील सर्व नागरिक व MIDCतील उद्योजकाच्या सहकार्याने श्रीराम मंदिराचा प्राणप्रतिष्ठेचा झाला सोहळा. पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. अवधान या गावाला श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा कार्यक्रम सकाळी 9 वाजता अवधान फाट्यापासून भव्य अशी नाचत गाजत संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. श्रीराम प्रभूंची भव्य ग्राम मिरवणूक व शोभायात्रा, कलशयात्रा काढण्यात आली. प्रायश्चित विधान, प्रधान संकल्प, गणपती पूजन, पुण्यवाहन, मातृका पूजन, नांदीश्राद्ध, जलाधिवास, वास्तुपूजन, चतुष्षष्टी योगिनी पूजन, क्षेत्रपाल पूजन, सर्वतोभद्र मंडळ पूजन, नवग्रह पूजन, रुद्रकलश पूजन, स्तपन प्रदान होम, कुटीर होम, धान्यादिवास, शय्यादिवस, सायंपूजन, नैवेद्य, आरती देऊन या शोभायात्रेला सर्व ग्रामस्थ उपस्थित होते.
श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी या गावामधल्या तरुण मंडळांनी, युवकांनी एक संकल्प केला होता की या गावामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर बांधलं जावं. व तरुणांनी संकल्प केल्यामुळे या गावामध्ये आज प्रभू श्री रामचंद्रांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आज गावात भव्य दिव्य मिरवणूक, उद्या भगवंताचा आराधनेचा कार्यक्रम व नंतर प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम आणि 3 दिवस कीर्तनाचा कार्यक्रम, असा भरगच्च कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम व मिरवणुकीचा कार्यक्रम या श्रीराम मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने घेण्यात आलेला आहे. या गावामध्ये सर्व प्रकारचे मंदिरं होते. प्रभू श्री रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये जसं साकारलं जावं एक दिवस, तसं या गावामध्ये साकारलं जावं या संकल्पनेतून आम्ही श्रीराम मंदिराची स्थापना करण्याची सुरुवात केली आणि आज गावामध्ये मंदिराची स्थापना झाली. मंदिराची स्थापना करत असताना या गावातले तरुण मंडळ असतील, गावकरी असतील, उद्योजक असतील, सर्वांनी मोठे सहकार्य केलं आणि त्या गावाच्या आशेने आज मंदिर पूर्ण झालं. आज आम्हाला महत्वाचा आनंद होत आहे. मंदिर जीर्णोद्धार समितीच्या वतीने आम्ही गावकऱ्यांचे व समस्त समस्त देणगीदारांचे आम्ही जाहीर आभार मानतो.